नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर हा रात्री उरलेला भात आहे, फ्राय करणार आहे. तर बघा मी कसा फ्राय करते. तर तर बघा तुम्ही पण आणि करून पण बघा, छान अशी टेस्ट लागते. तर मी या कढईत एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता, कढीपत्ता नंतर न कांदा, कांदा असा छान असा लाल चांगला परतू द्यायचा. कांदा तळल्याच्या नंतर न टोमॅटो घालायचे आहेत. आपला घरगुती मसाला त्यात ऍड करायचा आहे. थोडंसं मीठ. आता याला छानपैकी हलवून घेऊया. त्यात थोडीशी कोथिंबीर. आता यात आपण ह्या भात टाकून घेऊया, परतून घेऊया. बघा कसा छान असा आपल्याला भात परतून घेतलेला आहे. आपण रात्री राहिलेला भात टाकून देतो, पण टाकण्याशिवाय आपल्याला हा असा गरम करून खाल्ला तरी चालण्यासारखा आहे. थंड खाण्यापेक्षा अशी recipe ट्राय करून बघा, नक्कीच छान लागेल. थंडीच्या दिवसात आपण थंड खायला थोडंसं काचकूच करतो. अशी माझी recipe नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आपला भात छानपैकी असा परतून झालेला आहे. असं थोडीशी आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि दोन मिनिटं आपण झाकण टाकू. लो गॅसवर आपण थोडा वेळ ठेवून घेऊया. तर बघू शकता दोन मिनिटांनी आपला हा भात कसा छान असा वाफलून घेतलेला आहे आपण. तर माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.